नमस्कार, जय शिवराय. मी साक्षीदार या युट्यूब चॅनलमध्ये मी मयूर तांबडे आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. उरण तालुक्यात एक धक्कादायक घटना घडली आहे. यात दोघांचा मृत्यू झाला. उरण तालुक्यातील सोनारी गावातील एका घराच्या स्वच्छतागृहाच्या टाकीची साफसफाई सुरू असताना दोन कामगारांचा मृत्यू झाला आहे. या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. विकास टाक आणि यश जयस्वाल अशी दोघांची नावे आहेत. उरण तालुक्यातील सोनारी गावातील काशीनाथ तांडेल यांच्या घराच्या स्वच्छतागृहाच्या टाकीचे काम करण्यासाठी एक कामगार खाली उतरला. मात्र त्याला गुदमरल्यासारखे वाटल्याने दुसऱ्या एका कामगाराने त्याला मदतीचा हात देऊन बाहेर काढले. मात्र त्याच वेळी त्याचा तोल जाऊन तो खाली कोसळला. त्यानंतर तिसऱ्या एका कामगाराने त्याला मदतीचा हात दिला. मात्र यावेळी दोघेही टाकीत कोसळले. दरम्यान टाकीतील वायूच्या दर्पामुळे या दोघांचाही मृत्यू झाला. या प्रकरणी पोलीस ठाण्यात तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी न्हावाशेवा पोलीस ठाण्यात काशीनाथ तांडेल, विशाल मंजुळे आणि अमोल खुटले यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.
अशाच नवी मुंबई, पनवेल, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.